आजच्या काळात पैशाचा आणि प्रसिद्धीचा मोह अनेकांना इतका असतो की थोडं नाव कमावलं तरी सुद्धा माणूस आपल्या मुळांपासून दुरावतो. पण या गोष्टीला एक व्यक्ती अपवाद ठरते आणि त्या म्हणजे साधेपणानं जगणाऱ्या, समाजासाठी अहोरात्र काम करणाऱ्या, आपल्या लेखणीतून आणि प्रेरणादायी विचारातून सगळ्यांच्या मनात घर करणाऱ्या Padma Shri आणि Padma Bhushan Sudha Murthy. आजच्या व्यक्तिविशेषमध्ये आपण त्यांच्या प्रेरणादायी जीवन प्रवासाबद्दल जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. खरं तर Sudha Murthy हे नाव क्वचितच कोणी असेल ज्याला माहीत नाही. Sudha Murthy या त्यांच्या साध्या राहणीमानासाठीच ओळखल्या जातात. एक साधी साडी नेसलेली, कपाळावर मध्यम आकाराची टिकली लावणारी स्त्री जगात आपण आणि आपल्या देशाचं नाव उज्ज्वल करू शकतो हे Sudha Murthy यांनी दाखवून दिलंय. त्यांचं नाव फक्त लेखिका, समाजसेविका किंवा Infosys Foundation च्या माजी अध्यक्षा म्हणून प्रचलित आहे असं नाहीये, तर त्या खरं तर अनेक मुली, अनेक महिलांसाठी खरंच प्रेरणास्थान आहेत. एक स्त्री कोणत्या उंचीवर जाऊ शकते हेही त्यांनी दाखवून दिले. लेखन, व्यवसाय, समाजसेवा यासह त्यांनी राजकीय क्षेत्रात देखील आपलं योगदान दिले. Sudha Murthy यांना 8 मार्च 2024 रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी Rajya Sabha वर नामनिर्देशित सदस्य म्हणून नियुक्त केलं आणि या नियुक्तीची घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली होती. Sudha Murthy यांचं सामाजिक कार्य, साहित्य, शिक्षण आणि महिला सशक्तीकरण या क्षेत्रातील योगदान लक्षात घेऊन हा त्यांना मान देण्यात आला. Sudha Murthy यांनी 14 मार्च 2024 रोजी Rajya Sabha वर शपथ घेतली आणि त्यानंतर 3 जुलै 2024 रोजी त्यांचं पहिलं भाषण हे संसदेत झालं होतं आणि त्यावेळी त्यांनी देशासाठी काम करणं हे एक नवी जबाबदारी आहे अशी भावना सुद्धा व्यक्त केली होती. आता जरा त्यांच्या पूर्व आयुष्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. 19 ऑगस्ट 1950 रोजी Karnataka तील शिगगाव या छोट्याशा गावात त्यांचा जन्म झाला. वडील डॉक्टर RH Kulkarni हे सर्जन होते, तर आई विमला कुलकर्णी यांनी घरात संसाराची पेरणी केली. सुधा यांचं बालपण मात्र महाराष्ट्रातल्या कुरुंदवाड इथे गेलं. मराठी शाळेत शिक्षण घेताना त्यांनी एक स्वप्न मनाशी पक्क केलं होतं आणि ते म्हणजे इंजिनियर होण्याचं. त्या काळी मुलींचं इंजिनिअरिंगमध्ये जाणं हेच मुळात दुर्मिळ होतं. समाजाचा विरोध, टोमणे, गैरसोयी हे सगळं होतं, पण सुधा या मागे हटल्या नाही. 150 मुलांच्या बॅचमध्ये एकटी मुलगी म्हणून त्यांनी अभियांत्रिकीचं शिक्षण पूर्ण केलं आणि मराठी भाषेत जरी शिक्षण घेतलं असलं तरी सुद्धा त्यांचं कन्नड, हिंदी आणि इंग्रजी या भाषेवर उत्तम प्रभुत्व आहे. पुढे BVP college of engineering and टेक्नॉलॉजीमधून electrical engineering पूर्ण करत त्यांना सुवर्ण पदक मिळालं. Karnataka च्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्यांचा गौरवही करण्यात आला आणि त्यानंतर Indian Institute of Science Bangalore इथे कम्प्युटर सायन्समध्ये ME पूर्ण करताना त्या पुन्हा एकदा अव्वल ठरल्या आणि जणू काही सुवर्ण पदकांची त्यांना सवयच लागली होती. पुढे त्यांनी Tata engineering and locomotive company म्हणजेच TELCO मध्ये प्रवेश केला आणि त्या कंपनीतल्या सुद्धा त्या पहिल्या महिला इंजिनियर ठरल्या. त्या काळी TELCO मध्ये महिलांना अर्ज करण्याची परवानगीच नव्हती, परंतु सुधा यांनी थेट JRD Tata यांना पत्र लिहून त्या अन्यायाविरोधात आवाज उठवला आणि टाटांनी तात्काळ धोरणं बदलून Sudha Murthyंनी सुद्धा अभियांत्रिकी क्षेत्रात नवा अध्याय सुरू केला.
मुंबई, Pune, जमशेदपूर अशा विविध ठिकाणी त्यांनी काम केलंय. त्यानंतर वालचंद ग्रुपमध्ये वरिष्ठ सिस्टीम अनालिटिक्स म्हणूनही त्यांचा ठसा उमटलाय. याच काळात त्यांची भेट झाली इन्फोसिसचे सहसंस्थापक Narayana Murthy यांच्याशी आणि मग काय, ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं आणि दोघांनी लग्न केलं. त्यांना रोहन आणि अक्षता अशी दोन अपत्य झाली. पुढे अक्षता मूर्तींचं लग्न हे तेव्हाचे ब्रिटनचे विद्यमान पंतप्रधान ऋषी सुनक यांच्याशी झालं आणि सुधा मूर्तींचं नाव आंतरराष्ट्रीय पातळीवरही पोहोचलं. 1981 मध्ये जेव्हा Narayana Murthy हे इन्फोसिस सुरू करण्याच्या तयारीत होते तेव्हा त्यांना पैशांची कमतरता होती आणि त्यावेळी सुधा मूर्तींनी आपल्या पतीला 10,000 रुपयांचं भांडवल दिलं आणि ही रक्कमच इन्फोसिसच्या स्थापनेचा पाया ठरली. त्याच मोबदल्यात त्यांना इन्फोसिसमध्ये 0.95% मालकी सुद्धा देण्यात आली होती आणि मग काय, इन्फोसिसनं कधीच मागे वळून पाहिलं नाही आणि आज ती जगातील सर्वात मोठ्या IT कंपन्यांपैकी एक आहे. Sudha Murthy 1996 मध्ये Infosys Foundation ची स्थापना केली आणि या फाउंडेशनमधून त्यांनी समाजासाठी असामान्य असं काम केलंय. आतापर्यंत 2300 घरं उभारली, 70,000 ग्रंथालय निर्माण केली, 16,000 सार्वजनिक शौचालय उभारली, शालेय मुलांच्या मध्यान्ह भोजनासाठी अक्षय पात्र योजनेतून तब्बल 150 कोटी रुपयांची देणगी दिली आहे. 2021 मध्ये फाउंडेशनमधून निवृत्त होताना त्यांनी तब्बल 1100 कोटी रुपयांचं दान दिले. या आकड्यांमधून त्यांचं उदार मन आणि समाजाप्रती असलेली बांधिलकी स्पष्ट होते. म्हणजे कधी कधी यातूनच सिद्ध होतं की Sudha Murthy यांच्यासारखी लोकं म्हणूनच खऱ्या अर्थानं मोठी असतात. याशिवाय लेखन हे Sudha Murthy ंच्या आयुष्याचं दुसरं महत्त्वाचं अंग आहे. त्यांनी आतापर्यंत 40हून अधिक पुस्तकं लिहिली आहेत. सर्वसामान्य माणसांच्या कथा, त्यांचे संघर्ष, जीवनातील सकारात्मकता त्यांच्या लिखाणातून उलगडते. त्यांच्या कादंबरीवर आधारित डॉलर बहू ही दूरदर्शन मालिका खूप गाजली होती. 2005 मध्ये लहान मुलांसाठी त्यांनी पहिलं पुस्तक सुद्धा लिहिलं. याशिवाय फार कमी लोकांना माहीत असेल की 2012 मध्ये त्यांनी एका कन्नड सिनेमात सुद्धा अभिनय केलाय. Sudha Murthy यांनी एका मुलाखतीमध्ये एक भन्नाट किस्सा सांगितला होता. तो असा होता की एकदा रेल्वेतून प्रवास करताना त्यांनी पाहिलं की एक मुलगी सीटच्या खाली लपून बसली आहे आणि तितक्यात तिथे TC येत आणि ते TC त्या मुलीला तिकीट नाही म्हणून अपमान करून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतात. मात्र तेव्हा Sudha Murthy ंनी त्या मुलीचं तिकीट काढलं. तेव्हा TC बोलला की तिला पैसे द्यायचे ना, कशाला तिकीट काढलं. मात्र तरी देखील सुधाजींनी तिचं तिकीट काढलं आणि नंतर तिला एका आश्रमात ठेवलं. काही वर्षांनंतर त्या अमेरिकेत एका हॉटेलमध्ये बसल्या असताना त्यांचं बिल एका जोडप्याने भरलं होतं. तेव्हा Sudha Murthy ंनी त्यांना विचारलं की तुम्ही माझं बिल का भरलं? तेव्हा ती मुलगी म्हणाली की मॅडम, गुलबर्गा ते बंगलोरच्या तिकिटाच्या तुलनेत हे काहीच नाहीये. तेव्हा सुधाजींच्या लक्षात आलं की ही मुलगी तीच आहे जिचं नाव चित्रा होतं. तीच मुलगी आज अमेरिकेत मोठ्या पदावर पोहोचली होती आणि तिचं आयुष्य पूर्णपणे बदललं होतं. अजून एक किस्सा म्हणजे एकदा लंडन विमानतळावर सुधाजींचा त्यांच्या साध्या कपड्यावरून अपमान करण्यात आला होता, पण त्यांनी स्मितहास्यानं तोही स्वीकारला. मात्र यातून त्यांच्या साधेपणाची ताकद अधोरेखित होते, कारण त्या नेहमी म्हणतात की साधेपणा हा माझा अलंकार आहे. Sudha Murthy यांनी गेल्या 30 वर्षांपासून एकही साडी खरेदी केलेली नाहीये. हे ऐकून खरं तर अनेकांना आश्चर्य वाटेल. हे त्यांनी वाराणसीतील गंगाकाठी घेतलेल्या एका वचनामुळे ठरवलं होतं. 3 दशकांपूर्वी गंगेसमोर उभं राहून त्यांनी ठरवलं की फक्त आवश्यक गोष्टी, जेवण, औषधं आणि इतर गरजेच्या वस्तू खरेदी करेल, इतर कोणतीही वस्तू खरेदी करणार नाही. त्यांच्या या वचनामुळेच त्यांनी साडी खरेदी करण्याचं टाळलं होतं. खरं तर ते त्यांच्या आईच्या निधनानंतर तिच्या कपाटात फक्त 8 ते 10 साड्या होत्या, तर त्यांच्या आजीच्या निधनानंतर त्यांच्या कपाटात फक्त 4 साड्या होत्या. यावरून त्यांनी हे वचन घेतलं होतं. त्यांचं जीवन अतिशय साधेपणानं गेलंय. त्या भाड्याच्या घरात राहत होत्या. मात्र मेहनत, दूरदृष्टी आणि संयम यामुळे Sudha Murthy आता कोट्यावधींच्या मालकीण आहेत. त्यांच्या पुस्तकांचं एकूण मूल्य अंदाजे 5,772.6 कोटी रुपये इतकं आहे. मिळालेल्या माहितीनुसार Narayana Murthy आणि Sudha Murthy यांची एकूण संपत्ती ही 37,465 कोटी रुपये इतकी आहे. तरीही बँकेत कोट्यवधी रुपये असूनही Sudha Murthy साधेपणानं राहणं पसंत करतात. त्यांच्या याच विचारांना, त्यांच्या याच समाजातील मौल्यवान योगदानाला पुरस्कारानं देखील सन्मानित करण्यात आलंय. 2006 मध्ये Padma Shri पुरस्काराने तर 2023 मध्ये Padma Bhushan पुरस्कारानं त्यांना सन्मानित करण्यात आलंय. याशिवाय Karnataka सरकारचा अतिमाबे पुरस्कार, नारायण पुरस्कारानं देखील त्यांच्या उल्लेखनीय कामाचा गौरव केला गेलाय. कोणाला ठाऊक होतं, महाराष्ट्र Karnataka सीमेवर जन्मलेल्या सामान्य कुटुंबातील एक लहानशी सुधा भविष्यात जगाला आपल्या विचारानं प्रेरणा देईल. त्यांचे अनेक महत्त्वाची वाक्य, त्यापैकी एक सांगते, कृतीविना नुसती दूरदृष्टी हे केवळ स्वप्न आहे. दूरदृष्टीशिवाय कृती करणं म्हणजे फक्त वेळ वाया घालवणं. पण दूरदृष्टी आणि कृती दोन्ही एकत्र केल्या तर जग बदलू शकतं, असं त्या म्हणतात. तर मंडळी, या विचारातून आपल्याला सुद्धा नक्कीच काही ना काही शिकवण मिळेल अशी खात्री आहे. त्यामुळे तुम्हाला Sudha Murthy यांच्याबद्दलचा कोणताही किस्सा माहिती असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.